नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढणार आहेत. येत्या काही दिवसांमध्ये कांदा 4000, 5000, 6000 रुपयेपर्यंत जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, सध्या बाजारामध्ये उन्हाळ कांदा चालू झालेला आहे आणि उन्हाळ कांदा हा टप्प्याटप्प्याने येत असतो. काही शेतकरी साठवणूक करत असतात. परिणामी आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार जर करता तर येत्या काही दिवसांमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव होता, किती आवक होती. महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण बघणार आहोत सरासरी बाजारभाव काय होता. महाराष्ट्राचा विचार जर केला तर आज सोलापूर सर्वात जास्त आवक आलेली आहे 3750 क्विंटल आणि बाजारभाव जे आहे 1400 ते 2400 रुपये प्रति क्विंटल. आणि इथे सरासरी बाजारभाव जो आहे 14 ते 24 रुपये. महाराष्ट्रात सर्वात जास्त आवक आलेल्या काही जिल्ह्यांपैकी सोलापूरचं नाव आहे. सोलापूरमध्ये 30,750 क्विंटल एवढी आवक आलेली आहे आणि हा काही लाल कांदा आहे, काही उन्हाळ कांदा आहे. लाल कांद्याचा विचार जर केला तर पुढची बाजारपेठ जी आहे पिंपळगाव बसवंत 9500 क्विंटल आवक आलेली आहे, 1000 ते 2400 रुपये बाजारभाव. सरासरी बाजारभाव 10 ते 24 रुपये. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 8900 क्विंटल आवक आलेली आहे, 1000 ते 2600 रुपये सरासरी बाजारभाव. कोल्हापूरमध्ये आवक चांगली असली तरी बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ सांगली. सांगलीमध्ये बाजारभाव एकूण आलेला आहे 7400 क्विंटल. बाजारभाव जे आहे 1000 ते 2600 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर केला तर कोल्हापूर 2400, अकोला 2500, संभाजीनगर 2200 रुपये, राहुरी वांबोरी 1900, कराड 2000, सोलापूर 2400, येवला 2100, येवला अंदरसूल 2116, अमरावती 2000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. सरासरी बाजारभाव पूर्ण महाराष्ट्रात आज 14 ते 22, 23, 24 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये एकूण बाजारभावाची आवक सर्वात जास्त बाजारभाव 2600 रुपये. पुणे पिंपरी 2500, पुणे मोशी 2500, पिंपळगाव बसवंत 2400, लासलगाव 2100, लासलगाव विंचूर 2200, सिन्नर नायगाव 1900, मनमाड 2000, पिंपळगाव बसवंत 2200 रुपये. त्यानंतर धुळे 2000, लासलगाव 2500, लासलगाव विंचूर 2300, जळगाव 2200, मनमाड 2100, पिंपळगाव बसवंत 2300, भुसावळ 2200, येवला 2000, सांगली 2600, पुणे पिंपरी 2500. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं कारण जे आहे की लाल कांदा आता सगळीकडे संपत आलेला आहे आणि बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजार मिळत आहे. महाराष्ट्रात आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याकडे किती कांदा आहे व किती प्रमाणात आपण कांदा करता हे पण आम्हाला कळवा. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, कापूस बाजारभाव, मका बाजारभाव यांच्या लेटेस्ट अपडेट आणि व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय दर आहे.
27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून नक्की कळवा की आपल्याला कोणत्या मार्केटमधला बाजारभाव पाहिजे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यापुढे असेच आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो.